मला आठवतं आहे की एक अग्रलेख गोविंदराव तळवलकरांनी लिहिला होता. वसंतदादा मुख्यमंत्री होते, मी राज्याचा काहीतरी गृहमंत्री किंवा काहीतरी कुठल्या तरी खात्याचा मंत्री होतो. आणि त्यांनी अग्रलेख लिहिला की हे राज्य पडावे ही श्रींची इच्छा, आणि हे टायटल त्या अग्रलेखाचं होतं. आणि त्याच्यातून आम्ही बोध घेतला आणि मी, सुंदरराव सोळंके, सुशीलकुमार शिंदे आणि दत्ता मेघे आम्ही काही उद्योग केला आणि राज्य बदललं. आणि त्याच्यानंतर गोविंदरावांनी अग्रलेख लिहिला होता, वेड्यात दौडले आठ मराठे सारे. आणि तो अग्रलेखसुद्धा महाराष्ट्रातल्या बदलत्या राजकारणाला वस्तुनिष्ठ वर्णन करणारा अशा प्रकारचा होता. तर असे अनेक लोक ज्यांचे अग्रलेख हे वाचावसे वाटायचे, त्यातले अनेक संपादक हे मुंबईचे होते, पण मुंबईच्या बाहेरचे दोन संपादक की त्यांचा दर्जा, त्यांच्या लिखाणाचा दर्जा हा अत्यंत श्रेष्ठ होता. आणि त्याच्यामध्ये अनंतराव भालेरावांचं नाव हे प्रामुख्यानं घ्यावं लागेल. आणि मराठवाड्यामध्ये अनंतराव भालेराव हे एकच असे संपादक होते की त्यांनी लिहिलेलं संपादकीय महाराष्ट्र टाइम्सच्या पहिल्या पानावर बघायला मिळायचं.